जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यात उष्माघातामुळे मेंढ्यांचा मृत्यू झाला. आज आमदार चंद्रकांत पाटील यांनी काकोडा येथील रहिवाशी मेंढपाळ नामदेव चोपडे, भरत मदने, भोजू मदने, ज्ञानेश्वर मदने यांच्या सर्वांचे मिळून जवळपास नव्वद ते शंभर मेंढी पशुधन उष्माघातामुळे थेरोळा शिवारात मृत्युमुखी पडलेले आहे. या ठिकाणी आमदार यांनी तहसीलदार, पशु अधिकारी यांची आठ नऊ जणांची टीम, मंडळ अधिकारी, तलाठी यांना सोबत घेऊन भेट दिली. या घटनेची माहिती आमदार यांनी व्हिडिओ कॉलवरून मुख्यमंत्री, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, नामदार गिरीश महाजन, जिल्हाधिकारी यांना फोनद्वारे दिली आहे. शासन व प्रशासन आपणा सर्वतोपरी आपणा सोबत आहे, हवी ती मदत आम्ही आपणास करणार या शब्दात मेंढपाळ बांधवास दिलासा देत आमदार यांनी सर्वांना आदेश देत उभे राहून पंचनामे व पीएम करून घेतले. maharashtra T V twenty four साठी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.